तर नमस्कार सगळ्यांना. आज आहे दिवाळी. दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर चला, आपल्या इथं पण चाललेली लक्ष्मीपूजनची तयारी. तर चला, लक्ष्मीपूजनची तयारी कशी चालली बघूया. परी, काय करते तू? परी, हाय कर परी.
अरे बापा करते ना.
परीचं पण चाललंय पूजा करायचं. परी, काय करते तू? हा, हाय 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 हाय, गुड. हम्म. बाप्पा करते ना मम्मी? बाप्पा बाप्पा कर तू, बाप्पा कर तू, कर बाप्पा, बाप्पा कर. हम्म, गुड. हम्म.
त्यांना नाही करू करते, इकडे यांना करायचं असतं.
One, two.
इकडं बघ, इकडं बघ. बाप्पा
बाबा.
बाप्पा बाप्पा कर. तर बघा परीची कशी पूजा चाललेली आहे. परी बाप्पा करते ना? हम्म, काय खाते तू? ए काय खाते? हम्म, बाप्पा करायला बसली का खायला बसली तिथं? पण त्या बाहेर ठेवायच्यात आपल्याला. चल परीची मस्तपैकी पूजा चाललेली आहे अजूनपर्यंत. खूप वेळ झाला आमची पूजा झालेली, तिची अजून चाललेली आहे. बसली तिथंच मांडी घालून. काय करू राहिले काय माहित. काय घेतलं परी? बापरे, एक रुपया त्याच्यावर तांदूळ ठेवून त्याची पूजा. बापरे, छान छान, गुड गुड. हाय कर एकदा, हाय कर, हाय कर ना बाय, हाय कर. ए बाबू परी हाय कर, हाय कर. हा पदे सगळ्यांना पदे. वा गुड. पूजा कर आता. हा कशी पूजा करते तू दाखव बरं. हम्म. चल एकदा बाय बाय कर.
बाय.
बाय. चला जेवायला या म्हणा आता, या जेवायला सगळे. तर आम्ही करतो जेवण. आता बाय कर आता.
बाय.
हा बाय.
बाकी.
हा बाती खायची. चला बाय बाय. तर सर्वांनी लाईक शेअर कमेंट नक्की करा. तरी बाय बाय कर.
Bye bye.
Bye bye. परी बाय कर.